वाघाने हल्ला केल्याच्या अनेक घटना तुम्ही वाचल्या किंवा ऐकल्या असतील. वाघाच्या हल्ल्यातून एखाद्याचा जीव वाचणे चमत्कारापेक्षा कमी नाही. उत्तराखंडमधील एका सतरा वर्षीय मुलासोबत असाच चमत्कार घडला. रामनगर येथे राहणारा अंकित त्याच्या मित्रांसोबत शाळेतून घरी येत होता. यावेळी अचानक एका वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. अंकितने आपल्या मित्रांचे प्राण तर वाचवलेच, पण स्वतः वाघाच्या तावडीत सापडला. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये ही धक्कादायक घटना घडली. अंकित आपल्या मित्रांसोबत दुपारी शाळेतून घरी परतत होता. यावेळी अचानक झाडावर बसलेल्या वाघाने मागून हल्ला केला. वाघाने अंकितचे डोके आपल्या जबड्यात पकडले. बराच वेळ त्यांच्यात झटापट झाली. वाघ अंकितचे डोके सोडायला तयार नव्हता. अंकितही हार मानत नव्हता. अखेर थोड्या वेळाने वाघाची पकड सैल झाली आणि त्याच क्षणी अंकितने वाघाची जीभ पकडून बाहेर काढली. यानंतर वाघाने घाबरून तेथून पळ काढला. या धक्कादायक घटनेत अंकितचा जीव वाचला, पण त्याच्या डोक्याचा मोठा भाग वाघाने सोलून काढला. या हल्ल्यात त्याचा चेहरा, मान, कवटी आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली. यानंतर अंकितच्या मित्रांनी त्याला जवळच्या वैद्यकीय केंद्रात नेले, पण जखमा मोठ्या असल्याने त्याला प्राथमिक उपचारानंतर गुरुग्राम येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आले. अंकितची अवस्था पाहून डॉक्टरही थक्क झाले होते. अंकितच्या डोक्याचे कातडे ओरबाडून निघाले, कवटीचे हाड बाहेर आले, उजवा कान कापला गेला, चेहऱ्यावर वाघाचे दात घुसले, उजव्या हाताचा अंगठा देखील तुटला. सुमारे चार महिन्यांच्या उपचारानंतर अंकित बरा झाला. त्याच्या शरीरावरील जखमा हळूहळू बऱ्या होत आहेत. अशा परिस्थितीतून अंकित बचावल्यामुळे लोक त्याच्या शौर्याचे कौतुक करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.